हाय, मी आहे सोनाली आणि आज आपण आय कसं बनवणार आहोत ते पाहणार आहोत आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण हुक कसं लावायचं ते पाहणार आहोत. तर आय बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे घेतलेली आहे हातशिलाईची सुई आणि डबल दोरा घेतलेला आहे. पाठीमागे एक ते दोन गाठ मारलेले आहेत आणि आपल्या जिथं आय बनवायचं आहे तिथं मी येलो कलरने मार्किंग केलेलं आहे, इथं दिसत असेल तुम्हाला. आणि सुई आपल्याला खालून वर काढायची आहे. आणि वरून खाली, परत एकदा खालून वर, वरून खाली, असं आपल्याला 2 ते 3 वेळा करायचं आहे. आपल्याला सुई अशी उलटी हे करून उलटी काढायची आहे आणि शेवटी दोरा राहतो तिथून सुई बाहेर काढायची अशी आणि अशी गाठ बसवायची. परत सेम प्रोसेस आहे. दोरा छोटा राहिला त्यातून सुई बाहेर काढायची आणि परत दोरा ओढायचा आणि अशी गाठ बसवायची एकामागे एक. तर ही अशी डिझाईन बनते.
लास्ट एकच गाठ राहिलेली आहे. हे बघा, आपला आय बनून झालेला आहे. इथूनपासून इथपर्यंत सेम केलेला आहे आणि आपण आता दोरा पाठीमागच्या साईडला काढून घ्यायचा आणि गाठ मारायची.
याच्या पाठीमागच्या साईडला यायचं आणि ते दोरा कट करायचा. बघू शकता आपलं आय किती छान तयार झालेलं आहे, बारीक छान डिझाईन तयार झालेली आहे. तर आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये हुक कसं लावायचं ते पाहणार आहोत. तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. चला बाय बाय, पुन्हा भेटूयात.